अजित पवारांच्या पक्षातील आमदारांमध्येच खेचाखेची सुरू झाली आहे. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या वक्तव्यावरून अमोल मिटकरी यांनी त्यांना चांगलंच डिवचलंय. मुंबईतील एका दुकानातील गर्दीचा अमोल मिटकरी यांनी व्हिडिओ ट्विट केलाय, ज्यामध्ये मुस्लिम दुकानदाराच्या बाहेर दिवाळीच्या खरेदीसाठी नागरिकांची एकच झुंबड उडाल्याचं पाहायला मिळत आहे.
संग्राम जगताप यांनी दिवाळी सणापूर्वी वादग्रस्त विधान केलं होतं. दिवाळीसाठी हिंदू नागरिकांनी हिंदू दुकानदारांकडूनच खरेदी करावी असं त्यांनी आवाहन केलं होतं आणि त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असलेले संग्राम जगताप यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली. तसंच पक्षांतर्गत देखील त्यांच्यावर टीका झाली. अजित पवारांनी त्यांना नोटीसही बजावली.
तर अमोल मिटकरी यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे आपण पाहूया. तर उफा fire workers Mumbai Crawford market इथं मुस्लिम दुकानदारांकडून दिवाळीचे फटाके खरेदी करण्यासाठी आमदार साहेबांचे जास्त मनावर न घेता हिंदू बांधवांनी केलेली तुफान गर्दी, दोन किलोमीटरपर्यंत रांगच रांग, ऐसा क्यों करते हो भाई, असा खोचक सवाल अमोल मिटकरी यांनी संग्राम जगताप यांना विचारलाय आणि हा व्हिडिओ देखील अमोल मिटकरी यांनी ट्विट केला.